फुलेवाडी परिसरातील अग्निशामक दलाच्या इमारतीचे नूतनीकरणाचे काम सध्या सुरू आहे. काल दुसऱ्या मजल्याचा स्लॅब टाकण्याचे काम सुरू असताना अचानक रात्री 9:30च्या सुमारास हा स्लॅब कोसळला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सुमारे 11 ते 15 कामगार या इमारतीच्या स्लॅब टाकण्याचे काम करत असल्याचं समोर आलं आहे. स्लॅबचे काम शेवटच्या टप्प्यात आले होते. यावेळी अचानक मोठा आवाज झाला आणि हा स्लॅब कोसळला. हा स्लॅब कोसळल्यानंतर काही मजूर या स्लॅबच्या खाली अडकल्याचे समजल्यानंतर अग्निशामक दल तसेच नागरिकांनी त्यांना तातडीने बाहेर काढले. या बिल्डिंगच्या कोसळलेल्या स्लॅबच्या ढिगाऱ्यातून 7 लोकांना बाहेर काढण्यात यश आले असून सर्वांना CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या 7 पैकी नवनाथ कागलकर या मजुराचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं असून बाकीच्या 6 लोकांवर CPR रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत.
साधारणतः सायंकाळी 9:30च्या आसपास इथे आपले फुलेवाडी महापालिकेचं जे फायर स्टेशन आहे त्या ठिकाणी दुर्घटना झाल्याचे समजले. दुर्घटना झाल्याचे समजताच कमिशनर मॅडम, SP साहेब, आम्ही आणि आपले महापालिकेची डिझास्टरची जी टीम आहे, CFO आहेत, आपले डिझास्टर मॅनेजमेंटची टीम आहे, सर्वजण या ठिकाणी पोहोचले. या ठिकाणचे जे नागरिक होते त्यांनीही रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मदत केली. एकूण जे काही 7 लोकं या ठिकाणी होते, जे कॉन्ट्रॅक्टरने जी माहिती सांगितली ते 7 लोकं सर्वांना रेस्क्यू करण्यात आलं. एक अर्ध्या तासाच्या आतच सर्व लोकांना रेस्क्यू करण्यात आलं आणि त्यानंतर मागच्या 1 तासापासून अजून कुणी असू शकतं का अशी शंका होती. त्यासाठी हे सर्व मॅन्युअली सर्व मलदा आणि सर्व जे मटेरियल आहे ते काढण्यात आलं. आता या ठिकाणी कोणीही नाही, जेवढे होते ते सर्वजण रेस्क्यू झालेले आहेत आणि जे 7 लोकं जे होते त्यामधील 3 लोकं बाहेरच होते, 4 लोकं जे आपण CPRमध्ये जे पाठवलेले होते त्यामधील 3 लोकांची परिस्थिती चांगली आहे आणि 1 जण आहेत ते आता त्या ठिकाणी मयत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. त्यांचं पोस्टमार्टम करून त्यानंतर काही आहे ते निदर्शनास येईल. अशी आता जी वस्तुस्थिती आहे आणि बाकी जे अपडेट आहे या घटनेबाबतची सर्व माहिती हे सर्व डिटेलमध्ये उद्या घेऊन उद्या सर्व कळवलं जाईल.
आता ह्याच्यामध्ये kolhapur महानगरपालिकेने जे काम दिलं आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं आहे, ते कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं असताना त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे सगळं त्या डिपार्टमेंटकडनं केलं जातं. आता ह्याच्यामध्ये पुढील तपास माननीय प्रशासक सो यांच्या आदेशाने जर त्यांनी तपास चालू करतील उद्यापासून, त्यामध्ये आपल्याला निष्पन्न होईल की नक्की त्याचं नक्की मूळ कॉज काय आहे, की हलगर्जीपणा कोणाकडनं झाला आहे.
आता यात इंज्युर किती झाले आहेत किंवा असं बाकी?
तेच तुम्हाला आता म्हटलं मी की आम्ही टोटल 7 माणसांना ढिगाऱ्याखालनं बाहेर काढलेलं आहे. त्याच्यामध्ये 7 माणसं तर 6 माणसं तर इंज्युअर्ड आहेत, एक अनकॉन्शियस आहे, त्यांना आम्ही CPRला नेलेलं आहे. त्याचं अजून आपल्याला काय इथे कळालेलं नाही आहे.
आता या ढिगाऱ्याखाली कोण नाही वगैरे असं डिक्लेअर झालेलं आहे, कन्फर्म झालेलं आहे.
हो, आम्ही हा सगळा सर्च ह्याच्यानंतर चालू केलं होतं, कन्फर्म केलं. ते तो म्हणत होता की ह्याच्या पुढे आमची कुठलीच माणसं नाही आहेत, तरी एक प्रिकॉशन म्हणून आपण स्लॅबचा मलबा जो काय डेब्री पडली होती ती सगळी काढलेली आहे. खालच्या स्लॅबपर्यंत आम्ही गेलेलो आहे. त्यामुळे आता तर इथे कोणी नसल्याची आम्ही खात्री केलेली आहे आणि आम्ही तशी आमचं रिपोर्टिंग केलेलं आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.